हाय फ्रेंड्स, तर आज मी माझ्या solar panel बिझनेसच्या पेणमध्ये 100 pamphlet वाटणार आहे. तर सोलर पॅनलचं बिझनेसची ग्राउंडची काय रियालिटी आहे हे मी आज तुम्हाला दाखवतो. So let's go.
या व्हिडिओमध्ये जास्त करून माझा व्हॉइस ओव्हरच असेल, कारण की प्रत्येक वेळी मी ज्या शॉपला व्हिजिट केला किंवा बिल्डिंगला व्हिजिट केला त्यांचा प्रॉपर असा फेस दाखवू शकत नाही, त्यामुळे जास्त करून हा व्हॉइस ओव्हरच असेल. बट pamphlet का वाटतो याचं रिझन,
तर मी ग्राउंड लेवलला का वाटत होतं pamphlet? ऑनलाईन तर मला कस्टमर भेटतीलच, पण ग्राउंड लेवलची माहिती म्हणजे ग्राउंड लेवलला काय काय जातो. जसं मी आता एका ठिकाणी गेलतो, त्या ठिकाणी जाऊन मला असं समजलं की म्हणजे आता किती प्राइसिंग असते एका सोलर पॅनलची इन्स्टॉलेशनची, पेणमध्ये किती आहे. तर 2-3 जणांनी मला अशा गोष्टी सांगितल्या, तर ते माझ्यासाठी युजफुल होतं.
तर माझा एम होता की जेवढे मला पेणमध्ये हार्डवेअर शॉप येतील तेवढ्या हार्डवेअर शॉपमध्ये मी माझे सोलर पॅनलचे pamphlet वाटेन, कारण की जास्त करून सोलर पॅनलचे इन्क्वायरीज हार्डवेअर शॉपमध्ये येतात आणि त्यांच्याकडून मला हेल्प पण होऊ शकते. समज त्यांना मी बोललो, त्यांच्या थ्रू एक इन्क्वायरी आली तर त्यांच्याकडूनच त्यांचं इलेक्ट्रिकल सामान घेऊन त्यांना पण मदत होईल आणि मला पण मदत होईल. अशी मी हार्डवेअरच्या दुकानामध्ये मार्केटिंग करत होतो. तर काही काहींचा response चांगला होता, ते स्वतःहून बोलले की pamphlet वगैरे लावला. त्याच्यानंतर मला असे पण एक्सपिरियन्स आले की आम्ही बसवतो solar panel, then मग तू किती घेशील, तुझा बिझनेसची कॉस्टिंग किती असेल, तू पॅनल कितीला बसवतोस. ही एक गोष्ट मला अशी आवर्जून सांगावीशी वाटते. काय काय ओनर्स एवढे चांगले होते की त्यांचा पास्ट एक्सपिरियन्स बिझनेसमधला कसा होता आणि तुम्ही बिझनेस कसा करायला पाहिजे त्याचे मला टिप्स पण देत होते. बॅटरीच्या दुकानात गेलतो तर त्यांचा आणि सोलर पॅनलचा खूप असं रिलेशन असेल, तर ते सांगत होते की सोलर पॅनल एवढ्या एवढ्या किमतीला भेटतात पेणमध्ये, then मग तू या किमतीला जर विकलेस तर तुला इफेक्टिव्ह होईल. तर मला असं वाटतं की काय काय ओनर्स खूप चांगले भेटले मला, बट काय काय ठिकाणी मला असे वॉचमॅन पण नाही भेटले किंवा बोलणारे मेंबर्स पण नाही ठीक भेटले. तर तो पण एक्सपिरियन्स होता की माझ्यासाठी एक गुड एक्सपिरियन्स पण होता आणि माझ्यासाठी काय काय बॅड एक्सपिरियन्स पण होता. रिजेक्शन हा पार्ट ऑफ बिझनेसच आहे आणि सक्सेस पण हा पार्ट ऑफ बिझनेसच आहे. सो त्यानंतर मग मी एक फन पार्ट म्हणून मंदारला सांगितलं की तू जरासे pamphlet वाट, आणि त्यांनी पण मला थोडीशी हेल्प केली आणि मग pamphlet वाटून आम्ही गेलो घरी.
9:30 वाजलेत आणि जस्ट मी घरी आलेलो आहे. आज तर मी 100 पैकी 70 पॅम्पलेट्स तर वाटलेले आहेत, आणि response पण चांगला येतोय. काही काही response चांगला दिला की हा कसा करतोयस, कुठून करतोयस वगैरे, काही काही इन्फॉर्मेशन पण विचारली. response तर मला पाहिजे तसा आलेला आहे. सो लगेच कॉल येतील अशी काय माझी अपेक्षा नाही आहे, कारण बिझनेस हा पेशन्सचा गेम आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि अशीच ग्राउंड रियालिटी जर बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.